नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की तीनशे सत्तर कलम काश्मीरसाठी जी विशेष दर्जा देणार होता ते रद्द केलेल्या घटनेला आता सहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि मग जम्मू आणि का-, जम्मू काश्मीर लडाखमध्ये नेमके कोणते बदल झाले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण एक राष्ट्र एक घटना हे तत्व त्यामधून आलेलं आहे. तीनशे सत्तर हा विशेष दर्जा देणार होता, पण ते रद्द करून एक राष्ट्र ही संकल्पना आणि मग त्या आधारावर वन नेशन वन इलेक्शन अशा पद्धतीची संकल्पना आपल्याला राबवता येईल का ह्याची चाचपणी सरकार करते आहे. म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये सध्या नॅशनल कॉन्फरन्स सत्तेमध्ये आहे, मात्र त्याचे अधिकार मर्यादित आहेत. इथे निवडणुकीच्या आधीच, अ, पोलीस आणि सेवा संबंधित अधिकार हे लेफ्टनंट गव्हर्नरकडे सोपविण्यात आलेली आहेत. त्यामुळं तीनशे सत्तरच्या नंतर काय बदल झाले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याला आता सहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी भारत सरकारने संसदेमध्ये संविधानातील अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करण्याची घोषणा केली आणि जम्मू काश्मीर आणि लडाख असे नव्याने दोन केंद्रशासित प्रदेशामध्ये त्याची ते, ज-, ज-, काश्मीरची विभागणी, अ, करण्यात आली. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये लागू झालेल्या अनुच्छेद तीनशे सत्तरमुळे जम्मू काश्मीरला संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण वगळता अंतर्गत बाबींवर स्वतःचे असे संविधान आणि स्वायत्तता मिळालेली होती. फक्त तीनच विषय केंद्राकडे होती आणि बाकी विषय ही त्या बाबतीत ते स्वतंत्र होता आणि भारताच्या कुठल्याही व्यक्तीला जम्मू काश्मीरमध्ये जाऊन स्थायिक होता येत नव्हतं, तिथली जमीन घेता येत नव्हती, अशा पद्धतीचा तो दर्जा होता. शेख अब्दुल्लांच्या म्हणण्यानुसार ही तीनशे सत्तर कलम निर्माण केलं गेलेलं होतं. पण ही स्वायत्तता, अ, एकोणीस पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये ही कलम रद्द करून रद्द करण्यात आली. आता दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय कायम ठेवला. आज या ऐतिहासिक निर्णयाला सहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द केल्याने एक मोठा संवैधानिक आणि राजकीय बदल झाला. अनुच्छेद तीनशे सत्तरचा मुख्य उद्देश काश्मीर खोऱ्याला भारताच्या मुख्य प्रवाहात आणणे, शांती आणि विकास घडविणे हा आहे. या काळात जम्मू काश्मीरमध्ये राजकीय घडामोडी पुन्हा सुरू झाल्या आणि आता राज्य दर्जाची मागणी जोर धरू लागलेली आहे. मात्र एप्रिल महिन्यात झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे काश्मीरमध्ये सुरक्षेबाबत आणखी चिंता वाढू लागलेली आहे. राजकारण, प्रतिनिधित्व आले पण अधिकार मर्यादित झाले. ही बाब काश्मीरी लोकांना आताही सतावते आहे. लोकशाही प्रक्रियेचं पुनरागमन हे केंद्र सरकारच्या पाच ऑगस्टच्या योजनांचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. मात्र राजकीय परिस्थिती अजूनही तणावपूर्ण आहे. जम्मू काश्मीरमध्ये सध्या नॅशनल कॉन्फरन्स सत्तेत आहे, मात्र त्याचे अधिकार मर्यादित आहेत. इथे निवडणुकीच्या आधीच पोलीस आणि सेवा संबंधित अधिकार हे लेफ्टनंट गव्हर्नरकडे सोपविण्यात आले. मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांच्या मंत्रिमंडळाचा पहिला ठराव राज्याचा दर्जा पुनर्प्रस्थापित करणे पुनर्स्थापित करणे हा होता. त्यानंतर या संदर्भात दिल्लीतही भेटीगाठी झाल्या. नॅशनल कॉन्फरन्सने विशेष दर्जाचा मुद्दा मवाळ भाषेत मांडला, पण मेहबूबा मुफ्ती यांच्या पीडीपीने आक्रमक भूमिका घेतली. अनुच्छेद तीनशे सत्तर बाबतच्या भूमिकेचा आग्रह आणि सध्याच्या राजकीय वातावरणाशी तडजोड अशी द्विधा अवस्था नॅशनल कॉन्फरन्सची झाली आहे. उमर अब्दुल्ला यांनी एका मुलाखतीत म्हटले की ज्यांनी तीनशे सत्तर हटवला त्यांच्याकडून लगेच काही मिळण्याची शक्यता नाही. केंद्रातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की नवी दिल्ली उमर अब्दुल्ला यांना एक व्यवहार्य नेता मानले जाते, जो सध्याच्या परिस्थितीत चर्चेसाठी योग्य आहे. मात्र काही दिवसापूर्वीच उमर अब्दुल्ला यांनी तेरा जुलै हा शहीद दिन पुन्हा साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्या दिवशी त्यांनी शहीदांच्या कबरींना भेटी देण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी त्याला अडवलं. यावरून केंद्र आणि केंद्रशासित प्रदेशातील सरकार यांच्यात तणावपूर्ण संबंध असल्याचे दिसून आलेलं आहे. आणि मग सुरक्षेचा जो मुद्दा आहे, पहलगाम हल्ल्याने सुरक्षेला धोका निर्माण झालेला होता. दोन हजार एकोणीसच्या निर्णयाने निर्णयाचं मुख्य ध्येय हे दहशतवादाला आळा घालणे हे होतं. सहा वर्षांनी हिंसक हल्ल्यामध्ये घट झाली असे आकडेवारी दर्शवते, पण दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत फक्त अठ्ठावीस दहशतवाद्यांचा खात्मा झाला, तर दोन हजार चोवीस मध्ये हा आकडा चौसष्ट होता. स्थानिक भरती दोन हजार एकोणीस मध्ये एकशे एकोणतीस इतकी होती, तर दोन हजार पंचवीस मध्ये फक्त एकच. दोन हजार चौदा मध्ये अठ्ठावीस नागरिक मारले गेले. दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत पहलगाम हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. दगडफेक, बंद, अपहरण, शस्त्रांचे अपहरण या घटनांची आकडेवारी जवळपास शून्यावर आलेली आहे. जम्मूच्या भागातही गेल्या तीन वर्षातील घुसखोरी आणि हल्ल्याचे प्रमाण घटले आहे. मात्र पहलगाम हल्ल्याने सामान्य परिस्थिती असल्याचे खोडून काढत पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ढिसाळ नियोजन अधोरेखित केले. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू करून पाकिस्तानातील दहशतवादी ठिकाणं उद्ध्वस्त केली. काही दिवसापूर्वीच तीनही पाकिस्तानी दहशतवाद्यांना ठार करण्यात आले. आणि अर्थव्यवस्था, गुंतवणुकीत वाढ, पण मूळ प्रश्न जो आहे तो अद्यापही कायम आहे. दोन हजार एकवीस मध्ये नवीन औद्योगिक धोरण लागू झाले. सध्या प्रस्तापित प्रस्तावित गुंतवणूक एक पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी इतकी आहे. त्यापैकी पन्नास हजार कोटीची कामे सुरू आहेत. या व्यतिरिक्त तीनशे एकोणसाठ उद्योग उत्पादन क्षेत्रात आहेत, तर एक हजार चारशे चोवीस उद्योग प्रगत टप्प्यात आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये गुंतवणूक पूर्वीच्या काळापेक्षा दहा पटीने अधिक झालेली आहे. जी एस टी मध्ये बारा टक्के, उत्पादन शुल्कामध्ये एकोणचाळीस टक्के आणि इतर महसुलात पंचवीस टक्के इतकी वाढ झालेली आहे. सकल देशांतर्गत उत्पादन अर्थात जी डी पी दोन हजार पंधरा मध्ये एक पॉईंट सतरा लाख कोटी इतका होता, तो दोन हजार चोवीस मध्ये दोन पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी एवढा आहे. या काळात पाच पॉईंट चौऱ्याहत्तर लाख स्मार्ट मीटर बसवण्यात आले. त्यामुळे वीज गळतीची गळतीतील पंचवीस टक्क्यांनी घट झाली. डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत वीज निर्मिती दुप्पट होण्याची शक्यता आहे. सरकारकडून दहा हजार कोटी खर्च वीज वितरण पायाभूत सुविधेवर करण्यात आला आहे. शिवाय हिवाळ्यात तीन हजार पाचशे मेगावॅटची क्षमता सहाशे ते सहाशे पन्नास मेगावॅट इतकी घटते. त्यामुळे केंद्र सरकारकडून यासाठी मदत घ्यावी लागते. जम्मू काश्मीर बँकेचा तोटा दोन हजार एकोणीस वीस मध्ये एक हजार एकशे एकोणचाळीस कोटी इतका होता, तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक हजार सातशे कोटीचा नफा झालेला आहे. म्हणजे N P A non performing asset निम्म्याने घटलेला आहे. असा असूनही वित्तीय तूट मोठी आहे आणि अर्थव्यवस्था केंद्राच्या अनुदानावर सत्तर टक्के अवलंबून आहे. शेती आणि उद्योग क्षेत्राचा जी डी पी मध्ये कमी वाटा आहे. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की जम्मू काश्मीरमध्ये काय बदल झाला सहा वर्षामध्ये. महत्वाचे मुद्दे आपण काय पाहिली तर ती आपण शॉर्टमध्ये जर आठवून पाहिली तर असं लक्षात येईल की पाच ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस दोन हजार एकोणीस रोजी भारताने काय केलं तर तीनशे सत्तर अनुच्छेद रद्द केला. त्यामुळे जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा रद्द झाला. राज्याची पुनर्रचना करत जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश झाले. जम्मू काश्मीरला भारतीय संविधान पूर्णपणे लागू करण्यात आले. संपूर्ण केंद्रीय कायदे देखील या ठिकाणी लागू झाले. नाहीतर पूर्वी काय होतं, फक्त तीन बाबतीमध्ये परराष्ट्र धोरण, दळणवळण आणि सुरक्षा एवढ्याच बाबतीत केंद्राकडे होते आणि बाकी सर्व बाबतीत जम्मू काश्मीर हे स्वतंत्र होतं. पण दोन हजार तेवीस मध्ये ह्या सगळ्याचा जर आपण आढावा घेतला तर जम्मू काश्मीरला दोन पॉईंट अकरा कोटी पर्यटकांनी भेट दिली आणि पर्यटकांनी सात टक्के जी डी पीमध्ये योगदान दिलेलं आहे. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर जवळपास पन्नास पर्यटन स्थळे बंद करण्यात आली. दोन हजार एकोणीस नंतर पंच्याहत्तर नवीन ठिकाणे सुरू करण्यात आली. मात्र दुर्गम भागात, त्यातही प्रामुख्याने उंच प्रदेशात सुरक्षेचा मुद्दा योग्यरित्या न हाताळल्याने धोका निर्माण झाला. इथे खाजगी गुंतवणूक अजूनही मर्यादित आणि मंदावलेली आहे. तर फक्त पाच हॉटेल्सनी नवीन औद्योगिक योजनेत सहभाग घेतलेला आहे. रेडियसचे श्रीनगरमधील दोनशे खोल्यांचे आणि जे डब्ल्यू मॅरियटचे पहलगाममधील एकशे पन्नास खोल्यांचे हॉटेल्स याला अपवाद आहेत. योग्य जमिनीची कमतरता हा सर्वात मोठा त्या ठिकाणचा अडसर आहे. हल्ल्यानंतर पन्नास पर्यटन स्थळे बंद करण्यात आली. त्यापैकी सोळा ठिकाणं पुन्हा पर्यटनासाठी खुली करण्यात आली. मात्र ॲव्हरेज टुरिझम, ॲडव्हेंचर टुरिझम आता केवळ सुरक्षा दलाची उपस्थिती असलेल्या भागापुरतेच मर्यादित आहे. दरम्यान दहशतवादी हल्ल्यात घट, आर्थिक घडामोडी आणि राजकीय हालचाली या सकारात्मक गोष्टी असल्या तरी दहशतवादाचा धोका पूर्णपणे टळलेला नाही, हेच पहलगाम हल्ल्यावरून स्पष्ट होते. तरुणांसाठी रोजगाराचा आणि शांततेचा पर्याय म्हणून सरकार रोजगाराकडे रोजगाराकडे पाहत असेल असले तरी सुरक्षेचा मुद्दा सध्या ऐरणीवर आहे आणि त्या दिशेने सरकार कशा पद्धतीने पावलं उचलते, ॲक्शन घेते यावर हे सगळं अवलंबून आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी तीनशे सत्तर रद्द करून सहा वर्षे पूर्ण झाली आणि म्हणून आपण हा घेतलेला आढावा आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला तर चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.